तर मुरलीधर मोहोळ यांनी आज जैन बोर्डिंग हाऊसला भेट दिली आणि त्यानंतर धंगेकरांनी काय टीका केली बघूया.
काल सन्माननीय Devendra Fadnavis साहेबांनी यांना बोलून घेतलं आणि यांना सक्त सांगितलं की तुम्हाला आता हा विषय मिटवायचा का नाही, जर तुमचा विषय मिटला नाही तर तुम्हाला मंत्रिपदापासून लांब राहावं लागेल, हा सल्ला त्यांनी त्यांना शंभर टक्के दिलेला आहे. त्यामुळे आज ते नतमस्तक व्हायला आलेत आणि नतमस्तक होऊन त्यांनी जी आता आज बोलायला लागले की मी आता ह्या मंदिरासाठी आलोय, मी केविलवाणी प्रयत्न आहे, आता मी आता करतोय तुम्हाला, लय म्हणजे वाईट अवस्था आहे. असला खासदार मी कधीच पुण्याचा पाहिला नाही, हा खासदाराची अवस्थाच वाईट झाली.
पुढची महत्त्वाची बातमी, पालिका निवडणुका जाहीर होण्याच्या आधीच महायुतीमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू झाली आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. कारण मुंबई महापालिकेसाठी भाजपनं दीडशे प्लसचं टार्गेट ठेवल्याची माहिती आहे. केंद्र आणि राज्यापाठोपाठ आता मुंबई महापालिकेतही भाजप वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दीडशे जागांवर उमेदवार उतरवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. दुसरीकडे शिंदे दिल्ली दौऱ्यावर असताना एक महत्त्वाची माहिती हाती आली आहे. मुंबई महापालिकेमध्ये समान जागांसाठी शिंदेंची शिवसेना आग्रही असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. दुसरीकडे शिंदे गटाला पासष्ट ते पंच्याहत्तर जागा द्यायला भाजप अनुकूल असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे मुंबईतील जागा वाटपावरून तेढ निर्माण होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ही सगळी सूत्रांची माहिती आहे. आपण लोकसभेला देखील असंच म्हणत होता की आम्हाला सात जागा मिळणार आहेत, आम्हाला तेरा जागा मिळाल्या. विधानसभेला देखील आपण सूत्रांकडनं माहिती घेतल्यानंतर असं म्हणत होतं की आम्हाला पन्नास ते साठ जागा मिळणार आहेत, आम्ही एक्याऐंशी ठिकाणी लढलो. तसंच तुम्हाला मुंबई महानगरपालिकेमध्ये चित्र असेल, दोन्ही पक्ष एकामेकाला सन्मान देऊन, मान सन्मान देऊन तिकिटाचं वाटप करतील. योग्य तो मान सन्मान नक्की प्रत्येक महानगरपालिकेमध्ये होईल, जिल्हा परिषदेमध्ये होईल, पंचायत समितीमध्ये होईल, कुठेही कटुता त्याच्यामध्ये येणार नाही. आणि हे सुतोवाच स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी केलेत आणि शिंदे साहेबांनी देखील केलेत.
दरम्यान जागा वाटपावरून राऊतांनी शिंदेंवर काय टीका केली आहे आणि त्यांना नवनाथ बन यांनी काय उत्तर दिलंय पाहूया.
भारतीय जनता पक्ष एकशे पन्नास प्लसचा नारा देईल, Eknath Shinde गट एकशे वीसचा नारा देईल आणि Ajit Pawar किमान शंभर जागा मुंबईत जिंकतील असं एकंदरीत त्यांचा आत्मविश्वास दिसतो. आणि मग आम्हाला सगळ्यांना राजकारण संन्यास घेऊन हरिहरी करत केदारनाथला जावं लागेल. जी गुफा आहे मोदींची तिथे आम्हाला जाऊन बसावं लागेल. भारतीय जनता पक्षानं कितीही गर्जना केल्या तरी मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचाच महापौर होईल हे लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये आता दुमत असण्याचं कारण नाही.
मुंबई महापालिकेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला केदारनाथला नाही तर हिमालयामध्ये निश्चितपणे जावं लागेल आणि संजय राऊत तुम्हाला तर राजकीय संन्यास घ्यावा लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. मुंबईकरांनी ठरवलेलं आहे की महायुतीचं सरकार येणार आहे, टेकूची गरज तुम्हाला आहे, म्हणून तुम्ही आता वेगवेगळ्या पक्षाकडे भीक मागून युती करण्यासाठी प्रयत्न करतायत.
तर सिंधुदुर्गमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या मैत्रीपूर्ण लढवल्या जातील अशी माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडून मैत्रीपूर्ण लढतीसाठी ग्रीन सिग्नल मिळाला असं राणेंनी.